नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तारक मंत्र स्वामींची त्यांच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. सर्व स्वामी भक्तांचा आवडता मंत्र आहे. नवीन स्वामी सेवेकऱ्यांसाठी इथे मी हा तारक मंत्र दिलेला आहे. सर्वप्रथम तर तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मगच तो पठण करावा. तारक मंत्राचा अर्थ काय आहे याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. तारक मंत्र जरी तुम्हाला पाठ नसेल तरीही यातील पहिले दोन शब्द नेहमी सर्वांनी लक्षात ठेवावे. ते शब्द आहेत निशंक हो निर्भय हो मनारे. सर्व स्तोत्रांचे सार हे स्तोत्राच्या शेवटी दिलेले असते, पण तारक मंत्राचे सार या दोन शब्दांमध्ये दिलेले आहे. निशंक हो मनारे म्हणजेच हे मना, मनामध्ये किंतु परंतु शंका कुशंका आणू नकोस. स्वामींच्या सेवेमध्ये शंका कुशंका मनामध्ये आणल्या की आपली परीक्षा सुरू होते. आध्यात्मिक मार्गामध्ये स्वामींवर, आपल्या भगवंतावर अतूट अभेद्य विश्वास, श्रद्धा असणे खूप महत्त्वाचे आहे. माझा स्वामींवर विश्वास आहे हे बोलणे सोपे आहे, परंतु स्वतःलाच विचारावे की हा विश्वास वेळप्रसंगी डगमगतो की खरोखरच अतूट राहतो. डगमगून जात असेल तर आपण अजूनही सेवा मार्गामध्ये थोडेसे कच्चे आहोत. असे असेल तर आपण संकटामध्ये स्वामींवर विश्वास न ठेवता त्या संकटाला जास्त महत्त्व देत असतो. तिथेच आपल्या मनाला समजवावे की हे मना, आपले स्वामी सदैव आपल्याबरोबर असताना घाबरू नकोस, निशंक हो, माझे काय होईल कसे होईल अशी शंका मनामध्ये आणू नकोस. स्वामींवर निशंक होऊन विश्वास ठेवला की अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य होतात. स्वामींची सेवा करताना स्वामी आपल्या भक्तांची खूप परीक्षा बघतात, पण आपण डगमगू नये. मीच का, मलाच त्रास का ही शंका मनामध्ये आणू नये. स्वामी सेवा करतच राहावी. स्वामी हे अतर्क्य आहेत, त्यांच्या लीला समजणे, त्याचा तर्क लावणे हे कठीण आहे. म्हणूनच निशंक होऊन स्वामी सेवेमध्ये स्वतःला झोकून द्यावे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांनी स्वामींची सेवा करताना निशंक राहावे आणि सर्व काही स्वामींवर सोपवून द्यावे. दुसरा महत्त्वाचा शब्द आहे निर्भय हो मनारे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तिथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. हे स्वामींचे त्यांच्या भक्तांना दिलेले अभयवचनच आहे. त्यामुळे संकटकाळी निर्भय होऊन संकटाचा सामना करावा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहे हा विश्वास ठेवावा. संकटे, अडचणी, कोणतीही बाधा, वाईट शक्ती, मृत्यू अशा कशाचीच भीती स्वामी भक्तांनी बाळगू नये. स्वामींचे आपल्या प्रत्येक भक्ताच्या कर्मावर अत्यंत बारीक लक्ष असते. स्वामींकडे सगळ्यांच्या कर्मांचा हिशेब असतो. स्वामींनी त्यांच्या सर्व भक्तांच्या श्वासांचे नियोजन करून ठेवलेले आहे. तारक मंत्रात सांगितल्याप्रमाणे आपल्या भक्ताच्या अखेरच्या श्वासापर्यंत आणि परलोकातही स्वामी आपल्या भक्तांबरोबर सदैव असतात. स्वामी भक्तांनी सिंहाच्या छाव्याप्रमाणे शूर असावे आणि भित्रेपणा सोडून द्यावा. सिंहाच्या पिल्लांना सिंहाजवळ भय नसते, ते त्याच्याबरोबर मुक्तपणे खेळत असतात. त्याचप्रमाणे सर्व स्वामी भक्तांनी या ब्रह्मांड नायकाच्या सानिध्यामध्ये निर्भय राहावे.
त्यामुळे इथून पुढे आपण जीवन जगताना स्वामींच्या तारक मंत्रातील हे दोन महत्त्वाचे शब्द नेहमी लक्षात ठेवूया. निशंक हो, निर्भय हो मनारे. हे मना, आता नको भीती कोणाची, प्रचंड स्वामी शक्ती पाठीशी, क्षणोक्षणी काळजी घेती भक्ताची ही गुरुमाऊली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.